आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया स्टार वन न्यूज वर्तमानच्या ताज्या घडामोडी.
मारुती सुझुकी नेक्सा हिरो होंडा स्प्लेंडरच्या धडकेत एक ठार एक गंभीर. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शहाण्णव दोन हजार चोवीस, बी एन एस कलम एकशे सहा ऑब्लिक एक, एकशे पंच्याण्णव ऑब्लिक ए, एकशे पंचवीस ऑब्लिक बी, तीनशे चोवीस ऑब्लिक चार, दोनशे एक्क्याऐंशी एम व्ही ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे फिर्यादी अमोल ज्ञानदेव मोहिते, वय वर्षे तीस, राहणार येतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आरोपी नीरज रामचंद्र पवार, वय वर्षे तेहतीस, राहणार यशवंतनगर, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी साडे अकरा वाजेच्या सुमारास विटा ते लेंगरे जाणाऱ्या रोडवरती जोंधळखिंडी फाट्यापासून थोड्या अंतरावर मारुती सुझुकी नेक्सा कंपनीची गाडी क्रमांक टी एन झिरो नऊ सी क्यू झिरो नऊशे नव्वद Hero Honda Splendor plus M H दहा सी झेड सव्वीस सहासष्ट यांच्यात जोरदार धडक झाली असून या धडकेमध्ये विजय ज्ञानदेव मोहिते, वयवर्षे अठ्ठावीस, राहणार येतगाव यांचा जागीच मृत्यू झाला असून व ओमकार राजेंद्र यादव, वयवर्षे अठरा, राहणार तुपेवाडी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली हा जखमी झाला असून मारुती सुझुकी नेक्सावरील ड्रायव्हर नीरज रामचंद्र पवार यांच्याविरुद्ध विटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला असून या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विशाल येडेकर हे करीत आहेत. स्टार वन न्यूज वर्तमान. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.